नमस्कार मित्रांनो, दादा गावडेला सगळ्यांनी साष्टांग नमस्कार. तर आम्ही बघा करालोय गाडीची, आमच्या जितू गाडीची आईल बदली करायला लागलोय. तर मग आम्ही खालनं नट काढला, ते फिल्टर काढला, ऑइल सगळं काढलं, जुनं ऑइल, आणि मग परत सगळं स्वच्छ केलं. फिल्टरमध्ये जरा उगाच ऑइल घातलं, फिल्टर पण आवळला. मग आता इंजिनला वरनं ऑइल घालायला लागतंय. मग ते ऑइल घालायला आमच्याकडे बघा पक्कड नाही, तर दाखवतो की आमच्या हे आता रियाज मिस्त्री आहेत बघा, हे आता मिस्त्री झाल्यात. हिने एक शक्कल लढवल्या, त्याला म्हणतात जुगाड, इंडियन जुगाड. इंडियन जुगाडचा बघा नाद कराने. तर तुम्हाला मग आता दाखवतो कशा पद्धतीनं ते टोपण आहे, ते जितो गाडीला ऑइल कुठं घालायचं आणि आपण त्या टोपण इंजिनला जे आपण ऑइल घालतो ते प्लॅस्टिकचं टोपण असतंय आणि ते पकड बिकड जर नसली आणि समजा रस्त्यात तुम्हाला काय पण प्रॉब्लेम जर आला, ऑइल घालायचा आहे, टोपण जर निघना झालं तर कशा पद्धतीनं ते खोलायचं हे आता तुम्हाला दाखवतील आमच्या ते रियाज मिस्त्री दाखवतील. मिस्त्री वर चढा. तर बघा मित्रांनो, हे काय केलं तर बघा हे निघत नाही. आता आपल्या गाडीत बघा पकड काय नाही, किती ताकद लावा लागले तरीसुद्धा ते निघणं झालं आहे. मिस्त्रीनी बघा आता हे जुगाड लावायचा प्रयत्न करायला लागले आहेत. हे पकडीनं, हे वंक्यानं तरीसुद्धा ते टोपण निघणं झालं आहे. आता बघूया मिस्त्री कशा पद्धतीनं काय डोकं लढवत्यात. ह्यो घेतलाय बघा, एक पट्टीपाना घेतलाय, जरा दाखव. ह्यो पट्टीपाना घेतलाय आणि पट्टीपाना त्या कच्चा तसा घालायचा बघा इथं, आणि त्याच्यावर एक रिंग पाना घ्यायचा. ह्यो रिंग पाना बघा निघाल, बघा निघाल बघा टोपण. अरे वा वा, हे जुगाड जर दाखवा, असं हातात करून दाखवा मिस्त्री. हे दोन्ही असं दाखवा की ते हे असं पट्टीपाना घ्यायचा आणि त्याच्यावर रिंग पाना घालायचा आणि हे असं
जुगाड करायचं,
आवळायचं. बघा निघालं काय, इझीमध्ये निघालं. आणि आता गाडीचं रगात सगळं आम्ही काढलं आहे. ते काय करतात रे, डायलिसिस, डायलिसिस गाडीचं सगळं बघा डायलिसिस <laughs> केलं आहे. आता आता नवीन रगात सोडायचं गाडीला. आणि हे आहेत बघा, हे कबीर बाळीगरी, ह्यांची पण आहे गाडी अशोक लेलँड. ह्यांची आहे MH 11 T 7942. कुठली गाडी हो तुमची?
पिकअप.
पिकअप. आणि हे आहेत श्री श्रीकांत शिंदे, ह्यांची आहे टाटा झीप एक्सेल. आणि आपली आहे बघा ही जितो गाडी. आता ऑइल घालायचं काम चालू आहे, नवीन ऑइल.
नाळकं नाही.
याला आता नाळकं नाही,
कागद करूया आणि
शिस्तात ऑइल घालायचं काम चालू आहे. आणि ऑइल घालताना बघा मित्रांनो, ही गेजसुद्धा काढायला लागत्या, असं ही डिल्ल करायची गेज, म्हणजे एअर धरत नाही. आणि आता ऑइल घालायचं काम चालू आहे. तर ऑइल पण बघा नवीन चरचरीत ऑइल आहे. तर गाडीचं कसं वेळच्या वेळी सगळं काम करायला लागतंय.
कशाला पाहिजे?
वेळेत.
एका टायमाला गाडी बंद ठेवायची, पण गाडीचं टायर असू दे, ऑइल असू दे, इलेक्ट्रिक असू दे, तळपत्रा असू दे, काय पण असू दे, वेळच्या वेळ करायला लागतंय. आणि काय आता तसं पहिल्यासारखं धंद्यात बी काय राहिलं नाही म्हणा. गाड्या झाल्यात दिक्क नाही ते. आणि उठतोय सुटतोय ते घे गाडी, उठतोय सुटतोय घे गाडी. काय अनुभव नसते, काय नसते.
त्यात ठेव जरा.
नुसता जायचं, ती चाळीस हजार भरली की गाडी नवीन. महिन्याला 18,000 20,000 हप्ता जातोय का नाही ह्याचा काय अनुभव नाही. उठायचं नुसता घे गाडी, उठलं सूट घे गाडी, उठ सूट घे गाडी आणि बस बोंबलत.
गाडीचे पैसे नाही फिटलं तर घर विकायचं आणि पैसे भरायचे.
<laughs> पैसे बघायचा. श्रीकांत, काय काय श्रीकांत?
सगळ्यात उत्तम उपाय.
गाडी हां.
गाडी घेणाऱ्यानो ऐका इकडं.
घर विकून पण पैसे गाडी पेटत नाही, गाडीच ओढून देते.
गाडी 40,000 द्यायचं, गाडी घ्यायचं आणि गाडी घेतल्यानंतर 4-6 महिने तावा तावात काम करायचं, पैसे भरायचं. पहिला हप्ता तटला की दुसऱ्या हप्त्याला घरातलं काहीतरी विकायचं, तिसऱ्या हप्त्याला गप बसायचं.
टायरी आली की गाडी.
4 हप्ते गप बसले की फायनान्सवाले येतात, गाडी ओढून नेतात. नाहीतर मग घर विकायचं, जामीनदार गाडीचं हप्ते भरायचं आणि गप काम करून खात बसायचं.
आणि
सगळ्यात उत्तम, घ्या गाड्या.
घ्या गाड्या, घ्या गाड्या, गाडी घेते, घ्या गाड्या, घ्या धंदा फुल.
काय घ्यायचं घ्या, फुल भरपूर धंदा घ्या. आदमी मुसाफिर है.
कसं ऑइल पडाले बघा, बदा बदा घट्ट नवीन ऑइल आहे. नवीन ऑइल घातले की आणि गाडीचं इंजन सगळं ब्लॉक, पिस्टन, क्रँक, आतली सगळी नटं बिटं सगळी आता आणि चिकनी होत्यात, चिकनी गोरी पान होत्यात. ती बी काम जास्त करतात. त्यांना बी वाटते हे नवीन रगात आलं, नवीन चरचरीत काम करायला चालू करतात बघा. आणि आता परत सगळं पुसलंय ते. आणि आता परत हे नावळायचं आणि परत एकदा तुम्हाला दाखवतो मित्रांनो, पक्कड नसली की कसं वापर करायचा हे तुम्हाला परत एकदा दाखवतो.
लय आवड नकोस ते एअर धरते.
नाही हा बरोबर, हे असं पाना घालायचा, पट्टी पाना वर रिंग पाना घालायचा आणि रिंग पानाच्या कच्च्यात घालायचं, संपला विषय.
इंजन चालू.
हे बघा पक्कडचं काम तयार. आता हळूहळू घरातल्या घरात असं ऑइल बदली. आणि ही गेज आहे बघा ही ऑइलची.
आणि मिस्त्रीकडे गेल्यावर किती खर्च आला आमच्या जोडीदारचा सांग.
मिस्त्रीकडे गेल्यावर 950 रुपये ऑइल मजुरी म्हणून खर्च आला, ऑइल फिल्टर वेगळा.
950 रुपये ऑइलचा आणि मजुरी, आणि ऑइल फिल्टर वेगळा 150 रुपये.
हे बघा आलं का ऑइल यात?
950 आणि 150, 1100 रुपये.
पट्टी दिसेना घ्या,
हे आहे ना इथं नवीन ऑइल दिसत नसते.
नाही पट्टी पण दिसणार आहे. हा आता दिसली बघा पट्टी.
मी असं कसं दाखवतोय.
हा बघा ही पट्टी ऑइल आले का बरोबर? 2 लिटर जितोला ऑइल लागते.
आणि चेक करूयात. आणि मी
चेक करायचं परत एकदा आणि बचाक दिशी ह्या बुळकात घालायचं.
घाला
ते बुळक दिसायला काय? हां असं आत घालायचं, हे ऑइल गेज समजत्या.
बाहेर उपसायचं
आणि काच दिशी बाहेर काढायचं, बाच दिशी घालायचं आणि काच दिशी काढायचं.
लेवल आल्या.
आले का लेवल? 2 लिटर ऑइल लागते बघा जितोला. हे आहे इंडियन जुगाड.
आणि पैसे वाचले किती?
तर
घरात.
मित्रांनो, मजुरी वाचले 100 रुपये काय, कारण नाश्त्याला फळकूट 200 रुपये लागणार आहे. आता सगळ्यांनी भजी असू दे, भडंग असू दे, खायला लागणार आहे. आता काय टेन्शन घ्यायचं नाही, काय शेवटी आपलीच माणसं आहेत, हाक मारले का नाही येत्यात. त्यामुळे मित्रांनो, आपल्या माणसांना खर्च आहे काय करायचं नाही. वाचले 100, पण मनाला आनंद किती मिळाला, अनुभव मिळाला आपल्याला सुद्धा. आहे का नाही?
Okay, good bye.
Good boy. Shrikant Shinde म्हणल्यात good bye.
Okay, good bye.
Good bye. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि फॉलो सुद्धा करा.
करा. Follow.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणायला पाठवलाय.
तर बघा मित्रांनो, आता जे आम्ही 100 रुपये आणलंय बघा, हे किती आणलंय श्रीकांत भडंग?
10 रुपये.
चार चार, दोन भडंग आहेत.
हे 100 रुपये आहे का? भडंग किती आणले? दोन. हा बघा, आता जे आम्ही मजुरी देणार होती की नाही, त्याच्याबद्दल आणला इथे नाश्त्याला सगळ्याच नाही. इथे एक भडंग आहे, कसा आहे चरचरीत भडंग. इथे एक भडंग आहे, हे कांदा, मिरची इथं आहे बघा.
दोन भडंग कांदा.
हे इथं मस्तपैकी फरसाना इथं आहे बघा, ही खारी बुंदी. आणि आता इथं आम्ही ताटू कातरलंय. आणि इथं बघा मस्तपैकी असं हे झाड आहे बघा, ही सगळीकडे अशी झाडं आहेत. हे साधिक हे अव्वा अव्वा, माझा नायको आलाय की ग, ये ना ये ना, माझं ध्यान नाही तुझ्याकडे गडे, सॉरी. हं, माझं ध्यान नाही तुझ्याकडे, ये ना. असं हात हात मागं बांधू नको, हात आता खुल्ला सोड आणि हात घाल पट्ट दिशी, ये लवकर. हे बघा नाईक बाल्यात इथं आहेत बार रघुमा आणि हे आहेत महाराज, ते बघा आहेत निवास वाळण. आणि आता बघा, हा, यांनी प्रकाश माळींनी एक उपमा दिली बघा, कसलं मटण?
ढवार मटण. ढवार मटण.
ढवारा मटण. तर हे बघा इथे ढवारा मटण चालू आहे मस्त. ए बस की, तुला काय आमंत्रण द्यायला पाहिजे रांडेच्या, बस. ए निवासी की, ए ये ये, नाही तर पैसे द्यायचं, ये नाही तर पैसे द्यायचं, पैसे द्यायचे 100 रुपये. बाकीच काय सांगा नाही, तू हजारचा नाश्ता करायचं, 100 रुपये द्यायचं बघ, ये लवकर. ए ये म्हटल्यावर ये नाही, उद्या उद्या येणार नाही बघ आम्ही, उद्या येणार नाही बघ आम्ही, उद्या येणार नाही बघ, ये लवकर. तर बघा मस्त मित्रांनो, इथं कांदा मिरची बिरची करून पार्टी चालू आहे. तर आहे का नाही मित्रांनो मजा जेवणात? तर जेवणात मजा जर घ्यायची असेल ना, तर अशा पद्धतीने मजा घ्यायची, आनंदी राहायचं, खुश राहायचं. काय आहे जीवनात, जिंदगी
गेला एकट्याला, आम्हाला काय नाही.
हे काय म्हणाले बघा.
आवडायला आम्हाला काय नाही भेटले आणि आनंदी राहा म्हणून.
काय भाडी कुणाला नाहीत? तुम्हाला सांगितलं भाडी नाहीत?
कुठं आहे भेटले ना गाड्या बघ की.
आता त्याच्या आज बसलाय भाडी. मित्रांनो, बाडणे बाडणे म्हणतात ते दोन दोन तीन तीन बडवून येतात. हा, उगाच सांगते त्यांनी.
एवढ्या बॅटरी बाद झाल्या आमच्या.
गाड्या लावून
तुमच्या बॅटऱ्याच बदललाय नाही तुम्ही आणि बाद झालाय मग काय सांगायचा आता? नाही बा, तू बडवून आला नाहीस, खरं सांग रे.
काय?
भडंगची शपथ घेऊन सांग, बडवून आलायस का? बडवून आलायस बाड? गप बस मर्दा.
द्यायला गेलतो.
हा.
पिशव्या द्यायला गेलतो.
हा हा हा.
हे बघा ढवारा मटण.
हे बघा, हे बघा ढवारा मटन कसा आहे, दणका देता काय, नाद करते काय? ए की निवास, ए निवास खा की.
कोणाला आहे?
अरे त्याला काय जबरदस्ती करणार रे, मला कमी पडते की इथं.
रांड्याच्या जरा खाऊ दे, खाल्लं तर तुला कंपनी त्याला नको म्हण लागलाय.
अरे नको म्हणाला, त्याला जबरदस्ती का करा, मला खा म्हण की.
दोन्ही हाताने खातो.
निवास तुझ्या दोन्ही हातात का निवास तुझ्या वाटणे मला बोलून घ्यायला लागलाय बघ. ये मर्दा, हात घाल, खा लवकर.
नको रे, कमी पडते मर्दा, गप बस, राहू दे निवांत, गप बस.